दिनांक 17 तारीख रविवार संध्याकाळी 4 वाजता माझ्या मतदारसंघामध्ये देवगड शहरामध्ये महाराष्ट्राचं युवा सेनेचे प्रमुख, महाराष्ट्राचं युवा नेतृत्व आदित्यसाहेब ठाकरे हे दौऱ्यावर येत आहेत. त्यांची जाहीर सभा देवगड शहरामध्ये होत आहे आणि म्हणून या सभेला मोठ्या संख्येनं जिल्हावासियांनी, मतदारसंघातल्या जनतेने आणि शिवसैनिकांनी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. खरं तर महाराष्ट्राचं युवा नेतृत्व म्हणून आदित्य साहेबांकडे पाहिलं जातं. एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि ज्या पद्धतीनं संघटनेच्या युवा सेनेच्या जडणघडणीसाठी जी मेहनत आदित्य ठाकरे साहेब घेत आहेत आणि त्यांचे जे विचार आहेत, त्यांच्या या सगळ्या मार्गदर्शनामुळे फार मोठं चैतन्य, फार मोठं जोश या सिंधुदुर्गाच्या युवाईमध्ये, तरुणांमध्ये त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि एक शिवसेनेचा भविष्यातला एक वारसा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आदित्य साहेब हे सातत्यानं मुंबई महानगरपालिका असेल, महाराष्ट्रातल्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दौरे त्या ठिकाणी करतायत. उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांच्या सगळ्या दौऱ्यांना त्या ठिकाणी मिळतोय आणि म्हणून एक तरुणाईमध्ये एक भगवं वातावरण महाविकास आघाडीचं आणि शिवसेनेचं हे त्या ठिकाणी निर्माण होताना दिसतंय. आणि मग माझ्या मतदारसंघात आल्याच्या नंतर जो काय फरक या सगळ्या मतदारसंघामध्ये त्यांच्या येण्यानं, त्यांच्या विचारानं आणि त्यांच्या जोशपूर्ण किंवा सगळ्या त्या उत्साही वावर असल्यामुळं एक पूर्ण मतदारसंघामध्ये एक फरक त्या ठिकाणी पडणार आहे आणि मोठं मताधिक्य हे संदेश पारकरला पर्यायानं शिवसेना महाविकास आघाडीला मशाल या चिन्हावर या मतदारसंघातनं होणार आहे. आणि म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी माझ्या या जिल्ह्यातल्या जनतेला, या मतदारसंघातल्या जनतेला आणि विशेष करून देवगड शहरवासियांना या ठिकाणी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतो आणि ही सभा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे त्या ठिकाणी यशस्वी आपण करूया.